खेळातून युवकांमध्ये एकसंघाची भावना निर्माण होते. खेळातून युवक एकत्र आल्यास नवीन विचारांना चालना मिळत असल्याचे सांगून स्पर्धेत सातत्य ठेवण्याचे आमदार संग्राम जगताप यांनी आवाहन केले. केडगाव प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन आमदार जगताप यांच्या हस्ते झाले. केडगाव लोंढेमळा येथे रात्री फ्लड लाईटमध्ये प्लास्टिक बॉलवर क्रिकेट स्पर्धा रंगत आहे. यामध्ये खेळाडूंचा उत्स्फूर्त सहभाग लाभला असून शहर आणि उपनगरातील अनेक संघांनी यामध्ये सहभाग नोंदवला आहे. स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी विशाल गणेश मंदिराचे विश्वस्त प्राध्यापक माणिक विधाते, सुमती कोठारी, माजी नगरसेवक संजय लोंढे, नगरसेवक मनोज कोतकर, उद्योजक जालिंदर कोतकर, ह.ब.प. शिंदे महाराज, दत्ता विधाते, आयोजक भरत ठुबे, सोन्याबापू घेंबूड, सुमित लोंढे, अमोल ठुबे, अजित ठुबे आदींसह खेळाडू आणि ग्रामस्थ उपस्थित होते. गेल्या 3 वर्षापासून केडगाव प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. यावर्षी प्रथम विजेत्यास 33,333 रुपये, द्वितीय विजेत्यास 22,222 रुपये आणि तृतीय विजेत्यास 15,555 रुपयांचे रोख बक्षीस आणि स्मृतिचिन्ह देण्यात येणार आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.